शहरातील बाजारपेठेत गुणकारी रसरशीत जांभूळ दाखल झाले. दोनशे ते दोनशे चाळीस रुपये किलोप्रमाणे किरकोळ विक्रेते विक्री करीत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या खिशाला कात्री लागत आहे. बाजारपेठेतील ठोक विक्रेते सांगतात की, बाजारपेठेत जांभूळ हे सध्या आठशे रुपये कॅरेट प्रमाणे विक्री होत आहे. तर पंचेचाळीस ते साठ रुपये किलोप्रमाणे किरकोळ विक्रेत्यांना मिळत आहे. जांभूळचे आरोग्यदायी फायदे बघता नागरिक जांभूळाला पसंती देत आहेत. दरवर्षी पावसाळा सुरू होत असताना बाजारात रसरशीत जांभूळ पाहायला मिळतात. सध्या शहरातील मार्केटमध्ये जांभूळ दाखल झालेत. मात्र या रसरशीत जांभळांना चांगलाच भाव मिळालाय. मधुमेह रुग्णांसाठी गुणकारी आणि चवीला आंबट गोड असलेल्या जांभळाची बाजारपेठेत यंदा आवक जास्त आणि मागणीही जास्त आहे. आठवड्यापूर्वी ठोक बाजारात जांभळांची साठ ते नव्वद रुपये किलोने विक्री होत होती. सुरुवातीला या जांभळांची किंमत जास्त असते. एक दोन पाऊस पडल्यानंतर जांभळाची किंमत कमी होत जात असल्याचं जांभूळ विक्रेत्यांनी सांगितलं. AMRAVATI त गुजरात, लालीपूर, मध्य प्रदेश, चिंचोली, उडीसा, चंद्रपूर तसेच बुलढाणा, चिखली यासह AMRAVATI जिल्ह्यातील लहान जांभूळ हे चिखलदरा तालुक्यातून येत आहेत. सध्या घाऊक बाजारात तुलनेने कमी भावात विक्री केली जाणारी जांभळे किरकोळ बाजारात तब्बल दोनशे ते दोनशे चाळीस रुपये प्रति किलो दराने विकली जात आहेत. मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी जांभळाचं सेवन करणं हे हितकारक मानलं जातं. मात्र भाव आवाक्याबाहेर असल्याने सामान्यांना ते खरेदी करणं परवडत नाही, असं चित्र सध्या दिसून येत आहे. जसा जसा पाऊस पडेल तसं तसं पुढे काही दिवसात जांभळाचे भाव कमी होतील. जांभूळ हे मधुमेहासाठी हितकारक म्हणून ओळखलं जातं. जांभूळ हे शरीरातील शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतं. यामुळे जांभळाच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात जांभूळ खरेदी करण्यासाठी नागरिक येत असतात. तसेच जांभूळ हे त्वचेसाठी देखील गुणकारी म्हणून वापरलं जातं. जांभळाच्या बिया मुरुम आणि पिंपल्स दूर करण्यासाठी उपयोगी आहेत. या जांभळाच्या पानांमध्ये बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म असल्याने याचा शरीराला देखील फायदा होतो. Bureau report, R C N news.